इंजी.राजीव ठकरेले यांची ओबीसी महासभेचा महाराष्ट्र कार्याध्यक्षपदी नियुक्ती. गोंदिया जिल्ह्यात गेल्या अनेक वर्षा समाजासाठी वेळोवेळी आंदोलने व लढा देणारे गोंदिया जिल्ह्यातील युवा नेते इंजी.राजीव ठकरेले यांनी ओबीसी समाजाला न्याय मिळवून देऊन त्यांचे घटनात्मक हक्क मिळवून दिले. ओबीसी महासभेचा महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्षपदी जबाबदारी देण्यात आली आहे. त्याबद्दल इंजी.राजीव ठकरेले यांनी ओबीसी महासभेचा राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांचे आभार मानले असून मला दिलेली जबाबदारी मी कर्तव्य दक्षतेपणे पार पाडीन आणि ओबीसी समाजाचा न्याय हक्कासाठी लढण्यास सदैव तत्पर राहीन असा विश्वास व्यक्त केला. ओबीसी महासभेचे नाव देशातील नेते राहुल गांधी, आझाद समाज पक्षाचे चंद्रशेखर आझाद आणि प्रमुख अखिलेश यादव यांचा ओठांवर नेहमीच राहत असते. ही संस्था ओबीसीच्या संघर्षासाठी 10 वर्षापासून कार्यरत आहे. नुकतेच इंजी.राजीव ठकरेले यांनी ओबीसी वसतिगृहाबाबत अनेक निवेदने देऊन ओबीसी समाजातील विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहे उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती. याआधीही अनेक ओबीसी लोक जनगणना, ओबीसी समाजाला आरक्षण अशा अनेक मागण्या करत आहेत. तसेच ते लोधी समाजाचे असल्याने लोधी समाजाला ओबीसी यादीत समावेश करावा या मागणीसाठी अनेक वर्षापासून लढा देत आहेत. असे प्रश्न ते गांभीर्याने घेतात आणि समाजाहितासाठी लढत राहतात.